नमस्कार. या ठिकाणी आपल्यासोबत एक वृद्ध जोडपे जुडलेले आहे, जे या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी आले होते, या समाजामध्ये सामील होण्यासाठी आले होते. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कुठून आला आपण?
आम्ही नाशिकहून आलो, पळशीगाव.
सर, या ठिकाणी आपण कशासाठी आला होता?
इथं हे कार्यक्रमाकरता आलो आम्ही. नाम दीक्षा घेतली आम्ही इथं.
म्हणजे आपण इथं नामदीक्षा घेतली?
हो.
कधी घेतली?
आज घेतली.
अच्छा, मला सांगा, इथली व्यवस्था कशी वाटली आपल्याला?
अत्यंत आनंद आहे एकदम.
अत्यंत. आपण या ठिकाणी भंडारा वगैरे केला?
केला.
भंडाऱ्यातली व्यवस्था कशी होती?
एकदम उत्तम.
काय काय खायला मिळालं आपल्याला भंडाऱ्यामध्ये?
जिलाबी, भात, भाजी, पुरी, पोळी सर्व होतं. म्हणजे तृप्त जेवण झालं.
आपल्याकडून काही पैसे वगैरे घेतले का?
काय अजिबात नाही.
आता आपण आपली वृद्धावस्था आहे, तर आपल्याला या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळते, तर आपल्याला काही असुविधा वाटली का या ठिकाणी?
अजिबात नाही, सर्व सुविधा.
आणखी काय काय व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे?
प्रथम तर चप्पलची व्यवस्था झाली जेवणाची. नंतर इथं पाहिलं तरी जेवणाचं नामस्मरण आणि प्रदर्शन पाहिलं.
प्रदर्शन पण पाहिलं.
पाहिलं.
आजी, काय सांगाल तुम्ही या व्यवस्थेबद्दल? कशी वाटली तुम्हाला इथली व्यवस्था?
टीव्हीवर पाहत होतो. बाबा म्हणे थांबा थांबा, म्हणलं थांबायचं नाही, मला ना तुमच्यासारखी नामदीक्षा घ्यायची. इथं आल्यावर तर अजूनच असं कुठंच नाही पाहिलं असं वाटतं.
कोणती गोष्ट तुम्हाला संत रामपालजी महाराजांची चांगली वाटली की तुम्हाला नामदीक्षा घ्यावी वाटली इथं?
ती बाबांचं कोण माझं लगेच मन झालं.
अच्छा.
हा बाबा.
सत्संग ऐकले का तुम्ही या ठिकाणी?
आम्ही घरी ऐकत होतो.
अच्छा, कसं वाटलं सत्संग?
चांगले ऐकायचं. पहिली उठायची, टीव्हीच बटन मी दाबायची. हा हा.
सर, मला सांगा, संत रामपालजी महाराज महाराष्ट्रामध्ये असं म्हटले जाते की संत रामपालजी महाराज देवी देवतांची भक्ती सोडवतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ही गोष्ट खरी आहे का?
देवदेवतांचे का भक्ती करू देत नाही का?
हा, असं सांगतात क्रम आहे लोकांचं.
नाही. नाही नाही, अजिबात नाही. उलट मार्गी लावतात.
अच्छा.
चांगलं आहे. भक्ती मार्ग हा उत्तम आहे.
तुम्ही तुमच्या समाजातील लोकांना, तुमच्या नाशिकमधील लोकांना काय सांगाल?
यांनी घ्यायला काय अडचण नाही. नामदीक्षा जरूर घ्यावा, केंद्रावर जाऊ.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद.